नवीनच आले बघा, छान डिझाईन आलेले आहे. घेऊ का यातली एखादी? आजच्या जेवणामध्ये आहे मुळ्याची भाजी मिक्स. आहे का अजून आहे वरती?
पण दिसतंय, पण काढतोय.
Thank you दादा, चांगला हेल्प केलाय आम्हाला दादानी आणि एकदम छान मोबाईल. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सपरी सरिता चॅनलमध्ये. आता घड्याळामध्ये वाजलेले आहे 6. पूर्वा दिदीची आंघोळ झालेली आहे. तिला आता चहा बिस्किट वगैरे देऊया आणि तिला डब्यासाठी छोटं मोठं काहीतरी बनवून द्यावं लागतं, ते बनवूया. आता ती मंदिरात चालली आहे, तिची तयारी होते. तयारी झाल्यानंतर 6 6:30 वाजेला तिची फ्रेंड आणि ती इथे महादेव मंदिरामध्ये जाते आणि मग ती आल्यानंतर मग ती चहा बिस्किट वगैरे खाईल आणि तिचा आपण टिफिन रेडी करूया. असं काहीशी आपली गुड मॉर्निंग असते. सर्वांना गुड मॉर्निंग. लुक आहे हे बा, पूर्वा दिदी चालली आपली मंदिरामध्ये. गेटला लॉक केलेलं असतं, लॉक उघडते आता. हे बघा चहा रेडी आहे. आता आपण तो कपमध्ये घेऊया. तिचे पप्पाही उठले, त्यांचं आवरले, त्यांना चहा देते तोपर्यंत तीही येईल मंदिरातनं. मग ती चहा बिस्किट वगैरे खाऊन जाते. पूर्वा दिदीचा टिफिन रेडी करून घेतला आहे. टिफिन बॉटल रेडी आहे आणि तिचं चहा बिस्किट खायचं काम चालू आहे. आता तिला बाय बाय करूया आपण. आता पूर्वा दिदी रेडी झाली, आता शूज वगैरे घालते. हे बघा, हे सोडायला जाणार आहे त्यांना शाळेमध्ये. आणि वातावरण बघा कसं झालं आहे, बारीक बारीक असे थेंबही पडताय. आज थंडी कमी आहे, थंडी नाही आहे, दोघांनी जर्किन घातलेले नाही, पण पाऊस येणार आहे असं वाटतंय, कारण आता एकदम अगदी बारीक थोडे थोडे थेंब पडताय पावसाचे. सर्व घेतले ना आठवणी? Bye bye. Good morning सर्वांना. तर आता मी फ्रेश झाली आहे, सर्व आंघोळ वगैरे आवरली आहे. आता बाहेर अंगणोटे झाडायला जायचं होतं, पण आता हे बघा पाऊस आलेला आहे, त्याच्यामुळे सर्वीकडे असं ओलं ओलं झालेलं आहे. तर बाहेर झाडायला जायची काही गरज नाही आहे. आणि सडा वगैरे मारायला तर आता वरतूनच सडा पडलेला आहे आणि रांगोळी काढूनही उपयोग होणार नाही, त्याच्यामुळे आज रांगोळी आणि सडा वगैरे कॅन्सल. तर जाऊन मी पेपर घेऊन आलेली आहे आजचा पेपर, कारण मिस्टरांना चहासोबत पेपर वाचायला खूप आवडतं आणि मला वेळ भेटला तर मी दुपारच्या वेळेमध्ये वाचते, सकाळच्या वेळेमध्ये नाही वेळ भेटत, कारण आपली सर्व धावपळच असते. तर काहीसं असं आजचं रुटीन आहे. मी आजचं रुटीन हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. पेपर आलेला आहे आपला, आता आपण चहा बनवूया आणि चहा पिऊया. पूर्वा दिदी गेली आहे स्कूलला, तिला बाय बाय केलं आणि त्यानंतर आपण आपलं रुटीन चालू झालेलं आहे. आता देवपूजा वगैरे करून घेते.
आपली देवपूजा झाली छान अशी. हे बघा, मस्त देवपूजा करून घेतलेली आहे. आता पुढचं रुटीन चालू आहे आपलं. फ्रेश फ्रेश मुळे आणलेले होते, ते आता किसून घेतले बघा. आणि असं ज्या किसणीने आपण किसतो त्यामध्येच असे ठेवले की त्यामधनं अशी लगेचच त्याचं ते एक्स्ट्राचं पाणी असतं, असं तिरपं ठेवल्यावर निघून जातं. आणि इकडे पीठही भिजवून घेतलेलं आहे. एक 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 काम करत राहायचं, म्हणजे मग पुढे आता दादा ते उठतील, मग त्यांचीही तयारी करावं लागेल. आणि बाहेर मनीमाऊ आलेली आहे. आता हिला दूध देऊ का नको देऊ? हिला असंच थोडंसं ओरडू द्यावं वाटतं. तिला ती इशारा बघा कशी करते. त्याच्यात देऊ का दूध, देऊ का? हो हो, आणते आणते. अगोदर दिलं होतं तेवढं फस्त केलंय तिने, आता आपण परत देऊ. थांब ग बाजूला, अगं थांब. नाटकं करायला लागली तर दुधात थोडंफार पाणी मिक्स करायचं, म्हणजे मग तिला प्यायला सोपं जातं. मोठं मोठं काय वरती ती पाणी. सकाळच्या वेळी पाऊस आला होता, त्याच्यामुळे सर्वीकडे असे थेंब थेंब झाले होते. आता मोटर लावून आणि पाण्याने स्वच्छ इकडे बाहेरचं धुवून घेतलंय आणि असं आता सर्व कोरडं करून घेतलंय, म्हणजे सर्व स्वच्छ स्वच्छ झाले. आता सकाळी झाडायचं राहिलेलं होतं कारण पाऊस चालू होता थोडा थोडा, थोडा आला अगदी थोडासा, पण मग सर्वीकडे असं थोडं थोडं ओलं करून गेलेला होता. मग आता नळी लावून आणि स्वच्छ धुवून घेतलंय. जवळपास आपले सर्वच कामं आवरले. स्वयंपाकही रेडी झालेला आहे. दादूचा डब्बा गेला आहे आणि इकडे मुळ्याची भाजी केलेली, पोळ्या. आणि काल पाहुणे आलेले, त्यांनी बराच खाऊ आणलेला होता. ॲपल आणलेले, यातले आम्ही रात्री खाल्ले बरेचसे. आणि पेढे आणलेले आणि भरपूर असा मोठा भत्ता आणलेला आहे, तो आता मिक्स करायचा आहे. अजून पूर्वा दिदी काय आलेली नाही, ती आल्यानंतर आम्ही जेवण करतो. मग त्यावेळेला काय काय आहे जेवणामध्ये तेही दाखवते मी तुम्हाला. आता सासूबाई जेवण करताय, सासऱ्यांचं जेवण झालंय. सासऱ्यांचं लवकर होतं जेवण, कारण त्यांना गोळ्या औषध असतात ना, मग त्यामुळे ते जेवण करून घेता. आणि मग आमचं नंतर एक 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 मग होत राहतं आहे. अजून कामं काही संपलेले नाही, जेवण झाल्यानंतर भांडे आहे अजून. आपण आता भत्ता मिक्स करून घेऊ आणि एक मोठ्या डब्यामध्येच काढून घेऊ, म्हणजे मग ज्याला लागेल तसं ते घेऊन खातील. आणि हे बघा, असा मोठा डब्बा घेतला आहे, त्यामध्ये काढून घेते मी आता सर्वच भत्ता.
छान आहे अगदी मस्त भत्ता, कुरकुरीत. तुम्हाला आवडतो का असा भत्ता? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजच्या जेवणामध्ये आहे मुळ्याची भाजी, मिक्स लोणचं आहे, ॲपल आणि भत्ता आणि पोळी आणि पेढा, चांदवडचा पेढा. असं जेवणाची तयारी झाली. आता पूर्वा दिदी आली, आता आम्ही तिघासोबत जेवण करतोय आता मस्त. आता घड्याळात वाजले आहे 1:45. पूर्वा दिदी 1:30 वाजेला स्कूलमधनं येते आणि त्यानंतर आम्ही जेवण करतो. तर आम्ही आता जेवण करतोय, या जेवायला चला. मस्त मुळ्याची भाजी, लोणचं, छान छान चांदवडचा पेढा आहे, ॲपल आहे. संध्याकाळचे 4:45 वाजले, चहाची वेळ झाली आहे. हे बघ चहाचे कप भरले, आता चहा पिऊया. आणि मनी मग आलेली बघू शकताय तुम्ही. ओ मॅडम आले का तुम्ही? लय शांत बसलाय, काही नको वाटतं. पोट भरलेलं आहे का? चला आपण आता चहा पिऊया. मेरा बच्चा स्कूल से आ गया. घड्याळामध्ये वाजले आहे 5:20. प्रतीक दादाला घेऊन आले, त्याची चहा खारी झाली आहे आणि आज बाबांना ड्रेसिंगसाठी दवाखान्यात न्यायचं आहे, त्याची तयारी चालली आहे. गाडी पण आली आहे आणि त्यांचं हे थोडंफार गोळ्या औषध वगैरे त्यांना आता दवाखान्यात न्यायचं आहे.
त्या बाय, त्या दिवशी जर उचलला ना, इथून धर, तू इथून धर.
जमलं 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 जमलं, वा वा
मध्य सेंटर जाऊ, मध्य नाही त्या साईडला.
तू गोदडी बाजू गोदडी बाबा खाली
थोडं उचलून घ्या. हा ती न्यायची.
गोदडी बाबा खाली फाटली होती पाहिजे.
अरे
मला भरोसाच
तिथपर्यंत न्यायला आहे ना.
पण ते चादर जुनी झाली आता.
अहो हे बाबा,
हा.
अहो गोधडी काढायची फक्त.
एकच पाय, एकच पाय. अब ये सब धो धा के फ्रेश करना पड़ेगा तुम आने के बाद.
दरवाजा खोलला.
आता बा दादा तू त्या बाजूने भाऊ, तू इकडे
प्रत्येक गाडीचा दरवाजा खोल ना.
खोलला बरं.
उचललं का तुम्ही दोघं इकडे फिरा.
प्रतीक.
हा असं.
नको, तुम्ही उलटे चालाल, धडपडायचं काम होईल. हा? तुम्ही बाहेर बाहेर गेला की उलटे फिरा. बाहेर मध्ये हात राहू द्या, जरी पायऱ्यांना कोणाचं काही वाटलं. मी ही सेफ बाजू मी धरतो म्हणजे ना थोडा हळू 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 असं तुम्ही काय
हळूहळू.
बाहेर जाऊ जरा बसा बरोबर.
लक्ष
हा, तुम्ही चालू.
मला
जाऊ.
आपण इथे झाडावर हा वेल लावलेला आहे चवळीच्या शेंगांचा. तर घरगुती आपल्या ह्या चवळीच्या शेंगा एवढ्या निघाल्या, अजून काढते पूर्वा दीदी. आहे का अजून आहे वरती?
हो, पण दिसतंय, पण काढता येत नाही.
दिसतंय पण लांब जात आहे का? पप्पाला काढायचे का मग काही? काठी देऊ का एखादी?
आजी, ते बघ तिथं.
थांब मी देते, थांब मी देते, मी देते.
तिथे बघ. तिथे मॉप आहे बघ, अंजा.
थांब मी देते.
थांब आता मम्मी.
हे बघा आपले घरगुती हार्वेस्ट. एक गिलकं निघालंय मस्त कवळं कवळं आणि चवळीच्या शेंगा निघाल्या एवढ्या. इथे आपण झाडावर वेल लावलेले आहे, छान बहरून आले. त्याला रोजच्या रोज पाणी द्यावं लागतं. दुपारी ते धुवायसाठी मी जेव्हा नळी लावली तेव्हा सर्वीकडे पाणी मारून घेतलंय. भरपूर अशा कुंड्या लावलेल्या आहे, कुंड्यांमध्येही झाडे लावलेली आहे मी. एखाद्या दिवशी तुम्हाला सर्वच माझ्या झाडांचीही तुम्हाला एखाद्या दिवशी तीही व्हिडिओ दाखवेलच मी.
धरा होती ओलाने धरायची डायरेक्ट. तर ते दरवाजा लावून घ्या. तू तिकडून नाही वाटतं जात.
डबल माणूस लागेल का तिकडनं कोणी?
नाही, इकडं सारखं बोल ना तो. सारखं.
आता गोल फिरून घ्या जागेवर, डोकं त्या बाजूला करायचं.
फक्त पट्टी बदलवली. नाही तर लावेल.
नाही तर पावडर टाकली असते आपण एक साईडने.
आपण रेडमीचा फोन घेतला आहे, त्याचा बिल घ्यायचं बाकी होतं. तर एमआयचं ऑथराईज नो फोन बुक स्टोअर आहे, तिथे आलेलो आहे आपण. आपलं आता फोनचं बिल घेऊ दादाकडनं, ते बाकी होतं आपलं, कारण त्या दिवशी वेळ झालेला, घाई झालेली सर्व. तर आता दादा बिल बनवून देतोय आपल्याला.
सही हो, सही बाकी होती फक्त.
रेडीच आहे वाटतं. माझ्या नावाचं पहिलं बिल, पहिला फोन आणि पहिलं बिल. Thank you दादा, चांगला हेल्प केलाय आम्हाला दादानी आणि एकदम छान मोबाईल दिलाय. जवळपास त्यांच्या चॉईसचा घेतलेला आहे, त्यांनी बेस्ट ऑप्शन दिलं होतं मला.
Thank you. Welcome welcome.
आपण न्यू मोबाईल घेतला, त्याच्यासाठी कवर बघण्यासाठी आलो होतो. मला हे पिंक कलरचं कवर आवडलं, पण आपल्या मोबाईलला ते फिट होत नव्हतं. तर आपल्यासाठी तो दादा बोलला 2-3 दिवसामध्ये वेगळ्या डिझाईनमध्ये आणि सेम तुमच्या मोबाईलला फिट होईल असं एक कवर येणार आहे. तर मी त्यावेळेला तुम्हाला फोन करेल, मग त्यावेळेला आपण जाऊया आणि आपल्या मोबाईलसाठी बाहेरून कवर घेऊया, म्हणजे मग मोबाईलही सेफ राहतो.
हे बघा, ही एकदम फॅन्सी आहे आणि सुंदर आहे दिसायला.
हां, नवीनच आले बघा, छान डिझाईन आलेले आहे.
नवीन आहे.
घेऊ का यातली एखादी घेऊ?
जी तुला आवडेल ती.
आपण तिरुपती अलंकारमध्ये आलेलो आहे. आमचं पिढोन पिढ्या म्हणजे आईकडे पिढोन पिढ्या त्यांच्यावर विश्वास आहे का कायमच इथनंच सोनं नेलं जातं. तर मला छोटीशी आता फक्त मुरणी घ्यायची, तरी पण मी इकडेच एवढ्या लांबून इथेच आली. कायमचा आमचा विश्वास आहे, छोटं असं सोनं मोठं असो एकदम घरच्यासारखं. आणि तेही सर्व दाखवतील आम्हाला, जे असेल नसेल ते त्यातनं चॉईस करून थोडंफार त्यावर डिस्काउंट देऊन, असं आमचे कायमचेच घरगुती संबंध झालेले आहे. आता नुसती मुरणी घ्यायची होती, मग गावातही घेऊ शकत होती, पण तेवढं ओलांडून इकडे आलेली मी, कारण आम्हाला म्हणजे सोनं म्हटलं की बस तिरुपती अलंकार एवढंच सुचतं. आपण फोनचं बिल घ्यायला गेलो होतो, तर फोनचं बिल घेतलं आणि त्यानंतर मग माझी मुरणी थोडीशी खराब झाली होती, मग आपण न्यू मुरणी घेतली आज आणि ती खरेदी करून आपण आता घराकडे चाललो आहे. आता वाजले आहे बहुतेक 7:30 वाजलेले. असं आज काही आज असं काहीच रुटीन होतं आजचं दिवसभराचं. हे बघा वातावरण बघा, छान छान एकदम. आम्ही दोघंच आलेलो होतो, मुलं घरी आहे आज, ते नाही आलेले कारण दीदी अभ्यास करते आणि दादूही अभ्यास करतोय. आम्ही दोघं आलेलो होतो, नाही तर शक्यतो ते सोबतच असतात आपले पूर्वा आणि प्रतीक दादा. इथे 2 मिनटं थांबलो आम्ही, कारण मुलांना थोडासा काही खाऊ घ्यायचा होता. हे बघा आपण आकाशात बघूया चंद्र आणि चांदणी, हे बघा किती छान दिसते. आता चंपाषष्ठी येते ना, आता थंडी थोडी कमी झालेली, थोडी नाही बऱ्याचपैकी कमी झालेली. मध्ये 2-3 दिवस खूप थंडी होती, त्याच्यामुळे कंटिन्यू जर्किन असू द्यावा लागायचं. आता जर्किन नाही घातलं तरी पण थंडी वाजत नाहीये, थोडी कमी झालेली आता थंडी. जेवण वगैरे करून सर्व आवरून आणि आपण फिरायला आलो होतो. आता फिरून झालंय, आता आपण घराकडे निघालोय.
आम्हाला घ्यायला आम्हाला आले दोघं.
हे बाय तिघ <laughs> लाईट का लावलाय तुम्ही?
थंडी बाजू राहिली.
स्ट्रीट लाईट बंद आहे बा मागचे, म्हणून लाईट लावायची गरज पडली.
लाईटनी गरमी येते, गरमी.
आता घराकडे जाऊया आणि झोपूया आता. सर्वांना गुड नाईट, बाय बाय.